लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस तीन टप्पे पूर्ण झाल्यानंतर आज चौथा टप्पा हा संपन्न होत आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष काही बोटावर मोजण्या एवढ्या लोकसभा मतदारसंघाकडे लागले आहे. त्यापैकी बीड लोकसभा मतदारसंघ हाही त्याचाच एक भाग आहे. दिवसेंदिवस किंवा ज्या ज्या निवडणुका होऊ लागलेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये मतदानाचा टक्का हा कमी होऊ लागलेला आहे. त्यामुळे मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी जशा सोयीसुविधा उपलब्ध करून देते देण्यात येत आहेत, त्याचप्रमाणे मतदानाचा टक्का वाढावा यासाठीही प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होताना दिसत आहेत. बीड लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये केज विधानसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर केज विधानसभा मतदारसंघामध्ये चारशे पंधरा बूथवर मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि त्यापैकी विशेष उल्लेख करावा असे काही बूथ आहेत, जे की दहा बूथ अंबेजोगाई तालुक्यामध्ये पाच आणि केज तालुक्यामध्ये पाच आहेत. त्या बूथवर पूर्णपणे महिला कर्मचारी मतदान प्रक्रिया पार पाडत आहेत. त्याचबरोबर जे दिव्यांग मतदार आहेत त्यांच्यासाठीही स्वतंत्रपणे कक्ष उघडण्यात आलेले आहेत. तर मतदान केंद्राच्या बाहेर काही आकर्षक अशा थीम साकारण्यात आलेल्या आहेत आणि महिला मतदारांना मतदान करण्यासाठी आल्यानंतर पूर्णपणे सुविधा मिळाव्यात यासाठी पाळणाघर असेल, लहान बाळांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या खेळण्या असतील याचीही मोठ्या प्रमाणावर सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाणी बचतीचे, बेटी बचाव अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणावर फलकही या मतदान केंद्रांच्या बाहेर लावलेले आहेत. केज शहराचा विचार केला तर पंचायत समितीमधील बूथ, कृषी उत्पन्न बाजार समिती येथील बूथ आणि वसंत महाविद्यालयामध्ये असलेले बूथ अतिशय मतदारांचे लक्ष वेधून घेत आहे आणि याचे कारणही तसेच आहे.
मतदान करण्यासाठी आलेल्या मतदारांनी केवळ मतदान करूनच जाऊ नये, तर या ठिकाणी आल्यानंतर काही संदेशही त्यांना देण्यात यावा. त्यांच्या डोक्यामध्ये राष्ट्र उभारणीसाठी ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत हेही त्यांच्या डोक्यात बसावं, यासाठी वेगवेगळे बॅनर्स, होर्डिंग्स आणि बोर्ड लावण्यात आलेले आहेत. दिव्यांग मतदारांना कसल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी मतदान केंद्राच्या बाहेर अगदी व्हीलचेअर आहेत आणि त्यांच्या दिमतीला अनेक कर्मचारी हे सुद्धा त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. दुपारी तीन वाजेपर्यंत केज विधानसभा मतदारसंघामध्ये सुमारे पन्नास टक्के मतदान संपन्न झालेले आहे. सकाळी सात वाजता जेव्हा मतदानाला सुरुवात झाली त्यावेळेस काही मतदारांनी लवकर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला आणि अकरा ते बारा वाजेपर्यंत मतदार मतदान केंद्राकडे मोठ्या प्रमाणावर येताना दिसत होते. मात्र जसाही उन्हाचा कहर सुरू झाला त्या उन्हामध्ये थोडासा मतदानाचा वेग मंदावलेला दिसून आला. कारण कधी नव्हे एवढे टेम्परेचर मागच्या या दीड ते दोन महिन्यापासून वाढलेले आहेत. जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी केज तालुक्यामध्ये, केज विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून मतदारांना मतदानाकडे आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या रॅलीज काढण्यात आल्या, जनजागृतीचे कार्यक्रम घेण्यात आले. केज विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक वजाळे, त्याचबरोबर केज तहसीलचे तहसीलदार अभिजित जगताप आणि इतरही कर्मचाऱ्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून, मग ते शालेय बालकांच्या रॅलीच्या माध्यमातून असेल किंवा दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या रॅलीच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या प्रकारची जनजागृती करण्यात आली आणि मतदारांना मोठ्या प्रमाणावर मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. केज शहरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, केज. वेगवेगळ्या डिझाईनचे दागिने, अगदी माफक दरामध्ये या ठिकाणी मिळतात. आणि एवढेच नव्हे तर आपण सोने चांदी खरेदी केल्यानंतर आपल्याला एक दुचाकी जिंकण्याची सुद्धा संधी मिळणार आहे. म्हणून सदरील दुकानाला एक वेळ अवश्य भेट द्या आणि जिंका एक शानदार दुचाकी.